यामध्ये सरसकट जे जे लोक जबाबदार असतील दोषी असतील त्यांच्यावर पुढे दाखल होतील त्यांना चक्की पैशाला आपल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सर्वसामान्यांना लुटणाऱ्या एकालाही आम्ही सोडणार नाही काही विहिरी आम्ही साडेचार चार हजार विरी मंजूर केल्या होत्या त्या मागचा आमचा हेतू होता की शेतकऱ्यांना घेर झाली पाहिजे आणि गुरकुलं मोठ्या प्रमाणात मंजूर झाली होती त्यांची ऑनलाईन बिलं आणि मस्त काढण्यासाठी पैशांची मागणी ही मोठ्या प्रमाणात होत होती माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी त्या संदर्भात होत्या आज त्या संदर्भात व्हिडिओ आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि अने अगदी अनेक शेतकऱ्यांनी समोरासमोरच्या तक्रारींचं कथन केलं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत आता आम्ही असं ठरवलं आहे की एवढ्या दोन दिवसात ज्या ज्या लोकांकडून माझी आपल्याही माध्यमातून विनंती असेल ज्या ज्या लोकांकडून पंचायत समिती कार्यालयातल्या टी पी ओ बीडिओ एबीडीओ किंवा खालच्या लोकांनी पैसे घेतले असतील आपले मस्टर काढण्यासाठी पैसे मागणी केली असेल पैसे दिले असतील त्या अशा सगळ्या लोकांना दोन दिवसात येऊन पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत <coughs> आता काही लोकांनी तक्रारी दिल्या आहेत या सगळ्या तक्रारी एकत्र करून याची खात्री चौकशी होणार आहे आणि यातल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सर्वसामान्यांना लुटणाऱ्या एकालाही आम्ही सोडणार नाहीत नाहीत साधारणतः अनेक लोकांच्या तक्रारीवरनं असं लक्षात आलं की यामध्ये एक मोठं अर्थकारण या माध्यमातून होताना दिसत आहे त्याच्यामुळे आता दोन दिवसात आम्ही या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन ज्या ज्या गावातल्या लोकांकडनं पैसे घेतले असतील त्या लोकांना बोलून त्यांच्याच आम्ही जा पोलीस स्टेशनला आता गुन्हे दाखल करण्यासाठी दिलेले ना बघा एका विहिरीच्या मंजुरीसाठी वीस पंधरा पंचवीस हजार रुपये ज्यावेळेस घेतले जातात त्यावेळेस त्यातला कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्च्युअल कौं जो टीपीओ आहे त्याच्यासोबत त्याचा एक जेई असेल इंजिनियर असेल एबीडीओ असतील बीडीओ असतील ही सिस्टीम असल्याशिवाय हे होऊच शकत नाही असं आमचं प्रथम मत आहे यामध्ये आता पोलिसही तपास करत आहेत पोलिसांनी ती सगळी आता याद्या मागवल्या आहेत ज्या लोकांचे पैसे निघाले त्या लोकांमध्ये काही इंजिनिअर पाडला असल्याचा आरोप देखील या सगळ्या बऱ्याच लोकांनी इथं केला आहे या घटनेची व्याप्ती जवळजवळ बऱ्याच मोठ्या प्रमाणात मला दिसते त्याच्यामुळे आता दोन दिवसात यातलं काय काय तपासातलं समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य घरकुलदारांना शेतकऱ्यांना विहिरीसाठी लुटलंय त्यांना सोनारनी एवढं सांगतं जखम पायाला आणि मलम डोक्याला लावून काही फायदा नाही पंचायत समिती चाळीसगावमध्ये घटना घडली आहे पोलीस स्टेशन पन्नास फुटावर आहे मी पोलिसात गुन्हा दाखल करतोय आपल्याकडे हा सोनेनं हाय जर असतो ते खरं आहे की ही एका अपकृती खरंच मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते फोफावते परंतु पर या अपकृतीला आळा घालण्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार आहे आणि माझा मुळात स्वभाव आहे अन्यायाच्या विरुद्ध आपण आवाजही पेटवला पाहिजे सत्ता राजकारण पक्ष हे एक भाग वेगळाच असू द्या परंतु सरकारची जी भूमिका आहे की खाली शेतकऱ्यांना पैसे पोहोचले पाहिजे त्यामध्ये शेतकऱ्यांची लूट होते ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे यामध्ये जे जे सिंडिकेटमध्ये जे जे लोक असतील त्यांना योग्य पद्धतीने दडाशी शिकवला जाईल ही वस्तुस्थिती आहे जी सरकार ज्या पद्धतीने आता ही योजना राबवते आहे की घरकुलाची असेल किंवा एमआरजीमध्ये कन्व्हर्जनचे विषय असतील किंवा विहिरींचे असेल यामध्ये पैसे घेतल्याशिवाय विहिरी <coughs> दिल्या जात नाही आहे पैसे घेतल्याशिवाय मस्त टाकले जात नाही आहे इथं आज तर शेकडो शेतकऱ्यांनी ही अशी परिस्थिती इथं कथनच केली आहे दोन दिवसात शेकडो शेतकऱ्यांना घेऊन पोलीस स्टेशनला सगळे गुन्हे दाखल करणार आहोत यामध्ये सरसकट जे जे लोक जबाबदार असतील दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील त्यांना चक्की पिसायला लागतो